हे गिफ्ट आमच्यापर्यंतही आलेलं आहे आणि आता आम्ही आज ते अनबॉक्स करत आहोत. आभाळा एवढी उंची गाठूनही धर्मनिष्ठा कशी राखावी हे या अंबानी कुटुंबाकडून शिकावं. काय आहे याच्यामध्ये? अरे तर साधारण अजून एक बॉक्स दिसतंय मित्रांनो मला याच्यात. आता ह्याच्यात काय आहे बघतो. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहरू. तर गेल्या भारतभरात नव्हे तर आशिया खंडात एक लग्न सोहळा प्रचंड गाजला आणि सगळे रील्स आणि सगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनी पाहिला. अर्थातच अनंत अंबानी आणि राधिका अंबानीचा विवाह आणि ह्या विवाहानिमित्त त्यांनी त्यांचा स्टाफ असेल किंवा अजून असेल गिफ्ट आले आणि हे गिफ्ट आमच्यापर्यंतही आलेलं आहे आणि आता आम्ही आज ते अनबॉक्स करत आहोत. पण ह्या रॅफरचं मला काही भावलं असेल तर इथे तुम्हाला दिसत असेल, with the divine grace of our devis and devatas we celebrate the wedding of Anant and Radhika. 12 तारीख लग्नाची आहे आणि with best wishes from Nita and Mukesh Ambani. मित्रांनो, आभाळा एवढी उंची गाठूनही धर्मनिष्ठा कशी राखावी हे या अंबानी कुटुंबाकडून शिकावं. आणि मला त्यांच्या उद्योगाविषयी काही म्हणायचं नाहीये, पण एवढी उंची गाठूनही आपलं धर्मनिष्ठा कसं हे कुटुंब राखतंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आता ह्या बॉक्समध्ये काय आलेलं आहे ते आपण बघूया. तर आता तुम्हाला हा सगळा बॉक्स दिसत असेल आणि वरती एक सिम्बॉल आहे की तिरुपती बालाजींची आठवण देणारा हा सिम्बॉल, तिलक लावलेला आहे. आणि आता मी अनबॉक्स करतोय, बघूया काय आहे याच्यामध्ये. अरे तर साधारण हे भुजिया दिसतंय तुम्हाला. अजून काय नट क्रॅकर आहे, क्रिप्सी क्रंची, हे लाईट मिक्सचर, सेन्सिबल स्नॅकिंग आणि काय आहे आलू भुजिया. आणि अजून एक बॉक्स दिसतंय मित्रांनो मला याच्यात. आता ह्याच्यात काय आहे बघतो, हे पण रॅपर खोलतोय. एक मिनिट, असं. आणि मला वाटतं ह्याच्यात स्वीट आहे. आणि मित्रांनो ह्याच्यात काजू कतली आहे, स्वीट आहे आणि अजून मला आता काही स्वीटची नावं येत नाहीत, पण ह्याच्यात अजून म्हणजे अगदी देवनागरी लिपीमध्ये अनंत आणि राधिका यांचा अ आणि र लिहिलेला आहे. आणि मला वाटतं जवळपास हे 15 ग्रामचं नाणं आहे, 99.9 कॅरेटचं चांदीचं आणि जे आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पांची तस्वीर आहे, म्हणजे ती आठवण पाठवलेली आहे त्यांनी ह्या गिफ्ट रॅपर गिफ्ट सोबत. आणि मित्रांनो, म्हणजे जेव्हा अंबानी कुटुंबियावर आपण त्यांच्यावर बोलण्या इतकी आमची पात्रता नाहीये, पण जेव्हा नीता अंबानी, मुकेश अंबानी किंवा नीता अंबानी जेव्हा एखाद्या कॅन्सरग्रस्त मुलांसोबत जेवणाचे कार्यक्रम अरेंज करते किंवा मुंबई इंडियन्सचे जेव्हा मॅचेस असतात तेव्हा कॅन्सरग्रस्त मुलांना घेऊन जाते, किंवा आत्ताच पालघरमधील मला वाटतं त्यांनी 100 आदिवासी जोडप्यांचा विवाह केला, त्यांना 1-1 लाखाचे धनादेश, मंगळसूत्र वगैरे दिलं. म्हणजे ह्या लोकांचा दानधर्मावर खूप विश्वास आहे. आणि मित्रांनो, ऑब्व्हियसली माझ्याकडे आता जे काही आलेलं आहे किंवा हे चांदीचं नाणं आलेलं आहे, नक्कीच माझ्या मनात त्यांच्याविषयी चांगल्या भावनाच निघणार आहेत की काहीतरी चांगले आशीर्वाद म्हणता येणार नाही, पण चांगल्या फिलिंग्स निघणार आहेत. आणि ह्या फिलिंग्स ते पोहोचवतात. आणि सनातन धर्माचं खऱ्या अर्थाने हेच प्रतीक आहे. अगदी तुकोबाराही म्हणले, जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपला. आणि त्यांचा दानधर्मावर प्रचंड विश्वास आहे. आणि मित्रांनो, हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलं. मी विदा करंदीकरांची एकच कविता मला आठवते, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. त्यांचे इतकं उंच बनायचं नाहीये, पण आम्हाला इतकं सक्षम बनव की आम्हालाही कोणाला देता यावं. मित्रांनो, हे अनंत आणि राधिकेच्या विवाहानिमित्त ही अंबानी कुटुंबियाकडून आलेली भेट, ज्यात गणपती बाप्पा आहे. आणि आता या आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आता देवाऱ्यात ठेवतोय आणि ही आठवणही आमच्यासाठी संस्मरणीय राहील. आणि हा गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता आमच्यावरही कृपा करेल हीच अपेक्षा. मित्रांनो, हे गिफ्ट रॅपर घरी ओपन केल्यानंतर आणि खास करून ह्याच्यातली म्हणजे गणपती बाप्पांची प्रतिमा पाहून की आपल्यावर पण ईश्वरी वरदहस्त आहे याची जाणीव झाली. आणि आशियातला सगळ्यात मोठा लग्न सोहळा ह्यात सामील झाल्याचा कुठेतरी फील आला. आणि आपसुकच तोंडातून की मन तृप्त झाल्यानंतर आपसुकच आशीर्वाद निघाले. आणि ही सनातन संस्कृती आहे, त्यामुळे आपणही दान करा, आम्हीही दान द्यायचा प्रयत्न करू. म्हणजे हे या कुटुंबाकडून शिकण्यासारखं आहे. मित्रांनो, असा व्हिडिओ कसा वाटला आणि ही भेट कशी वाटली त्याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.